राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरातील विश्वकर्मा चौकात किरकोळ कारणातून झालेले वाद मिटवण्यासाठी गेलेल्या देवळाली प्रवरा पालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्यात लोखंडी टणक वस्तू घातल्यानं ते गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सत्यजित कदम यांच्यावर अहिल्यानगर येथील खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमुळे देवळाली प्रवरा परिसरात एकच खळबळ उडाली. बुधवारी रात्री 8 वाजता विश्वकर्मा चौकात काही तरुण बसलेले असताना दुसरे गटातील तरुण आले. त्यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. नंतर गल्लीतील काही समजदार मंडळींनी येऊन वाद मिटवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या अंगावर धावून जात शिवीगाळ करण्याचा प्रकार देखील घडला. याबाबत माहिती समजताच वाद मिटवण्यासाठी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हेही घटनास्थळी आले असता त्यांच्या डोक्यात लोखंडी टणक वस्तू घातल्यानं ते गंभीर जखमी झाले. घटनास्थळावरून कदम यांना तातडीनं राहुरी फॅक्टरी येथील ओमकार हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं असता सत्यजित कदम समर्थकांनी ओमकार हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली. माजी आमदार चंद्रशेखर कदम, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग, राष्ट्रवादीचे नेते अजित कदम यांच्यासह राजकीय आणि सामाजिक संघटनांनी रुग्णालयात धाव घेतली. माजी नगराध्यक्ष कदम यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं वैद्यकीय सूत्रांनी अन्यत्र हलवण्यास सांगितले. त्यानुसार अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात सत्यजित कदम यांना पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.